नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे चंद्रस्तोत्रातील शेवटचा श्लोक, सातवा श्लोक आज प्रसारित होत आहे. द्विजराजो महापुण्यस्तारापतिर्विशेषतः औषधीनां च यो राजा स सोमः प्रीयतां मम. द्विजराजो महापुण्यः तारापती विशेषतः. द्विजराजो, द्विजांचा राजा आहेच द्विजराजो, महापुण्य आहे, महापुण्य फलप्रद असा तो चंद्र आहे. तारापती, सर्व तारागणांचा पती, सर्व तारकांचा पती, सर्व नक्षत्रांचा पती आहे, विशेष आहे तो. औषधीनाम च पती यो राजा, जो औषधींमध्ये सुद्धा राजा आहे. चंद्रापासून अनेक औषधी निर्माण होतात, आपण पाहिलेलं आहे मागच्या काही श्लोकांमध्ये. तो सोम माझ्यावर प्रसन्न होवो, प्रियताम मम, तो चंद्र माझ्यावर प्रसन्न हो. इति चंद्रस्तोत्रम. अशा प्रकारे चंद्रस्तोत्र आज इथे पूर्ण झालेलं आहे. अतिशय आगळं वेगळं स्तोत्र चंद्राचं आणि त्याचा अर्थ माझ्या अल्पमतीप्रमाणे मी आपणासमोर प्रगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात जर काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण प्रसन्न मनाने आणि मला क्षमा करावी अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.